उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
राज्य शासनानं वारकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी पालखी मार्ग, विसावा आणि मुक्कामाची ठिकाणासह पंढरपूर शहरात सर्व प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याबाबत प्रशासनाला सूचित केलं होतं. येथे वारकरी, शेतकरी, कष्टकरी यांचा त्रिवेणी संगम झालेला आहे. हे शासन त्यांचंच आहे. त्यामुळे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी VIP सेवा वारकरी, शेतकरी आणि कष्टकऱ्यांनाच प्राधान्य राहील, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृहात आषाढी वारीच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने आयोजित आढावा बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. यावेळी सार्वजनिक आरोग्य मंत्री डॉक्टर तानाजी सावंत, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे, आमदार समाधान आवताडे, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, नगर विकासचे उपसचिव तथा समन्वयक अनिरुद्ध जवळेकर, आरोग्य उपसंचालक डॉक्टर राधाकृष्ण पवार, प्रांताधिकारी सचिन इथापे, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, मुख्याधिकारी प्रशांत जाधव तसेच संबंधित विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे म्हणाले की पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो भाविक येत असतात आणि दर्शन रांगेत 18 तास उभे राहतात. अशा भाविकांना दर्शनाला प्राधान्य मिळालं पाहिजे. या दृष्टीनं VIP दर्शन बंद करण्याबाबत शासन प्रशासनाच्या पाठीमागे ठामपणे उभे असल्याचं त्यांनी सांगितलंय. पंढरपूरमध्ये येत असताना रस्त्यानं देखील वारकऱ्यांच्या सगळीकडे दिंड्या, पालख्या येत होत्या आणि एक भक्तिमय वातावरण होतं. पालखी मार्ग आणि पंढरपूर शहरातील सर्व रस्ते स्वच्छ होते, परंतु प्रशासनानं चेंजिंग रूमची संख्या वाढवावी, तसेच चंद्रभागा नदीच्या दोन्ही बाजूला कचरा कुंड्यांची संख्या वाढवावी, आवश्यक मनुष्यबळ वाढवावं आणि संपूर्ण चंद्रभागा वाळवंट परिसर स्वच्छ राहील याची दक्षता घ्यावी. पंढरपूर शहरातील एकाही पोलवर कोणाचेही कटआउट लावलेले जाणार नाही याची दक्षता घ्यावी आणि रस्ते मोकळे ठेवावेस असे निर्देश त्यांनी दिले. पंढरपूर येथे येणाऱ्या 15 लाख वारकरी आणि भाविकांना मोफत पाण्याच्या बॉटल आणि मँगो ज्यूस देण्यात येणार आहे. हे वाटप करत असताना स्टॉलची संख्या वाढवावी आणि या ठिकाणी गर्दी होणार नाही याची दक्षता प्रशासनानं घ्यावी. सर्व भाविकांना शुद्ध पाणी उपलब्ध होईल आणि सर्व ठिकाणी स्वच्छता राहील याबाबत अधिक जागरूक राहावे. शासनानं वारकऱ्यांसाठी स्वतंत्र वारकरी महामंडळाची स्थापना केली असून याचं मुख्यालय पंढरपूर येथेच राहणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री शिंदे यांनी देऊन पंढरपूर शहराचा सर्वंकष विकास आराखडा त्वरित सादर करावा, तसेच राज्य शासनानं वारकरी यांच्या प्रत्येकी दिंडी 20,000 रुपये जाहीर केले, ते संबंधित दिंडीच्या बँक खात्यावर वितरित झाल्याचंही त्यांनी सांगितलंय.
पंढरपूर शहरात महत्त्वाच्या चार वाऱ्या असतात. या कालावधीत लाखो नागरिक येत असतात. तसेच प्रतिमहा हजारो नागरिक येथे दर्शनासाठी येतात. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने 1000 बेडच्या नवीन रुग्णालयासाठी स्वतंत्र प्रस्ताव आरोग्य विभागानं तात्काळ सादर करावा. त्यासाठी आवश्यक असलेला निधीही उपलब्ध करून देण्यात येईल. त्याचप्रमाणे नियोजित स्कायवॉक आणि दर्शन मंडपासाठी प्रशासनानं सादर केलेल्या 100 कोटीच्या प्रस्तावात दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी स्वतंत्र सोय करून तिरुपतीच्या धर्तीवर प्रस्ताव सादर करण्याबाबत मुख्यमंत्री शिंदे यांनी सूचित केले. आषाढी एकादशीसाठी पोलीस विभागानं वाहतुकीचे योग्य नियोजन करावं. पंढरपूर शहरात आलेल्या वारकरी आणि भाविकांना आपल्या वाहनाच्या ताफ्यामुळे कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता पोलीस विभागानं घ्यावी. तसेच कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी पुरेसे मनुष्यबळ उपलब्ध करून घ्यावे, असे निर्देश मुख्यमंत्री शिंदे यांनी दिले. तसेच वारी कालावधीमध्ये हजारो पोलीस कर्मचारी सुरक्षेची जबाबदारी चोखपणे पार पाडत असतात. त्यांच्यासाठी भोजनाची व्यवस्था योग्य प्रकारे व्हावी याकरिता आवश्यक असलेला निधी कायमस्वरूपी उपलब्ध करून देण्याबाबत शासन विचार करत आहे. पंढरपूर येथील आषाढी कार्तिकी वारीच्या पार्श्वभूमीवर स्वतंत्र निधी या पुढील काळात देण्याबाबत शासन सकारात्मक आहे. त्या अनुषंगाने प्रस्ताव पाठवावा असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी पंढरपूर शहरात भक्तिमय वातावरण निर्माण होण्यासाठी जे साऊंड सिस्टीम निर्माण केले त्याच्यावर भजन पूर्ण वारी कालावधीत व्यवस्थितपणे सुरू राहिले पाहिजे याची दक्षता प्रशासनाने घ्यावी. तसेच ग्रामविकास विभागाकडील वारीच्या अनुषंगाने देण्यात येणारा निधी हस्तांतरित केल्याचंही त्यांनी सांगितलंय. आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी आषाढी वारी संपल्यानंतर स्वच्छता अभियान राबवून संपूर्ण शहर 3 ते 4 दिवसात स्वच्छ होईल यासाठी नियोजन करावं. तसेच आषाढी दिवशी वाहतूक नियंत्रण योग्य राहील याची दक्षता घ्यावी. त्याप्रमाणेच पंढरपूर शहरात नवीन 1000 बेडसाठी आवश्यक असलेला निधी आरोग्य विभागाच्या वतीनं उपलब्ध करून देण्यात येईल. त्याचप्रमाणे वारी कालावधीत पोलीस कर्मचाऱ्यांच्या जेवणाची व्यवस्था भैरवनाथ शुगरच्या CSR फंडातून करण्यात येईल असेही त्यांनी सांगितले. सार्वजनिक बांधकाम मंत्री भुसे यांनी 65 एकरवर येणाऱ्या दिंड्यांच्या सोयी सुविधांसाठी एक चांगला विकास आराखडा तयार करून शासनाला सादर करावा. वारकरी मंडळ पंढरपूर येथेच होणार आहे, त्यासाठी जागा उपलब्ध करून ठेवावी. तसेच शहरात कोणत्याही प्रकारची आपत्ती उद्भवणार नाही यासाठी प्रशासनानं योग्य नियोजन करावे अशा सूचना दिल्यात. यावेळी विभागीय आयुक्त यांनीही ज्या दिंड्यांची नोंदणी झाली आहे त्या दिंड्यांना शासनानं जाहीर केलेले 20,000 रुपये त्यांच्या खात्यावर जमा केल्याची माहिती आहे. पोलीस अधीक्षक सरदेशपांडे यांनी कायदा आणि सुव्यवस्थेबाबत माहिती देऊन आषाढीच्या दिवशी वाहतुकीचे अत्यंत कटाक्षाने नियोजन करण्यात येईल असं सांगितलं. मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी जिल्हा परिषदेच्या वतीनं वारकऱ्यांसाठी केलेल्या सुविधांची माहिती सांगितली. प्रारंभी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आषाढी वारीनिमित्त जिल्हा प्रशासनाच्या वतीनं उपलब्ध करून देण्यात आलेल्या सोयी सुविधांविषयी माहिती दिली. तसेच वारी कालावधीत कोणत्याही भाविकाला सुविधा अपुऱ्या पडणार नाहीत याची काळजी प्रशासन घेत असल्याचं सांगितलं. तसेच माननीय मुख्यमंत्री महोदय आणि मंत्री महोदयांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे सुविधांमध्ये आणखी वाढ करून घेण्यात येईल असं सांगितलंय. तसेच स्कायवॉक आणि दर्शन मंडपासाठी प्रशासन प्रस्ताव तयार करत असून तो तिरुपतीच्या धर्तीवर असल्याचं त्यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आता आमच्या पंढरपूरमध्ये तुकाराम पालखी आली आहे. तसेच कालच्या दिवशी माऊलीचा पण पालखी आला. तसेच जवळपास 18 ते 20 लाख वारकरी यावेळी आमचे सोलापूरमध्ये त्यांचे आगमन सुरू आहे. आम्ही प्रत्येक वारकऱ्यांना सर्व प्रकारची सोयी सुविधा प्राप्त होईल यासाठी आम्ही सर्व प्रकारचे प्रयत्न करत आहोत. आम्ही जवळपास 4 ते 5 हजार मोबाईल टॉयलेट उभे केले आहे. फीडिंग पॉईंट्स आहे टँकर भरण्यासाठी. प्रत्येक फीडिंग पॉईंटचे आम्ही शुद्धीकरण केलं आहे, ओटी टेस्ट करून घेतलं आहे. 65 एकरला स्वच्छ केलं आहे. वालवंटवर, पत्रा शेडला, प्रत्येक ठिकाणी आमचे पूर्ण 8 तासमध्ये, 24 तास, 8-8 तासच्या शिफ्टमध्ये आमचे सफाईगार, सुपरवायझर त्या ठिकाणी तैनात आहेत. मी सर्व प्रकारच्या काळजी करत आहोत की जे वारकरी आमच्याकडे येत आहेत त्यांना स्वच्छ आणि निर्मल वारीचा अनुभव झाला पाहिजे. माझी या ठिकाणी येणारे सर्व वारकऱ्यांना एवढीच विनंती आहे की आपण पण खूप स्वच्छता ठेवावी. वेगवेगळे जगा जे आम्ही मोबाईल टॉयलेट उभे केले आहे त्याचे वापर करायचे, ओपन डेफिकेशन करायचे नाही. तसेच जे आम्ही पाणीचा व्यवस्था केला आहे ते एकदम शुद्ध पाणी आहे. आपल्यासोबत आपल्यासाठी आम्ही 15 लाख पाणीच्या बॉटल पण यावेळी आम्ही प्रत्येक वारकऱ्याला एक एक लिटर पाणीच्या बॉटल देणार आणि त्यासाठी आम्ही संकलन केंद्र ठेवलं आहे. डस्टबिन वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही ठेवले आहे, त्यामध्येच प्लास्टिक बॉटल टाकायचे. तसेच आम्ही जे महिला वारकरी आहेत ते आंघोळ करण्यानंतर कपडे बदलण्यासाठी आम्ही चेंजिंग रूम्स आम्ही उभे केले आहे, त्याचा वापर करायचे. त्याच्या युरिन किंवा लघु करण्यासाठी तो वापर नाही करायचा. आता मला असा अनुभव आला आहे की ते युरिनेशनसाठी किंवा टॉयलेट म्हणून ते वापर होत आहे. चेंजिंग रूम आम्ही तयार केला आहे, सायनेज पण लावला आहे, फलक पण लावला आहे. तसेच टॉयलेट जाताना फ्लश करायचे, सगळे जे स्वच्छता ठेवण्याबद्दल जे विषय आहे ते सगळे ठेवावे. आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत. आम्ही 2 महिन्यापासून आमच्या पूर्ण यंत्रणा जे वारकरी आहेत त्यांना स्वच्छ आणि निर्मल वारीचा अनुभव आला पाहिजे. 2024च्या आषाढी वारी आहे, निर्मल वारी म्हणून ते आठवण असेल यासाठी आमचा प्रयत्न आहे. माझ्या जिल्हाधिकारी म्हणून आप सर्व वारकऱ्यांना हीच विनंती आहे की आपण सुद्धा स्वच्छता ठेवावे. धन्यवाद.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रशांत माळवदे, पंढरपूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.